shahid kapoor हा bollywood इंडस्ट्रीतील टॉप अभिनेत्यांपैकी एक आहे. असे असले तरीही शाहिद अजून ए लिस्टर अभिनेत्यांच्या यादीत आलेला नाही. दरम्यान एका सिनेमासाठी पंचवीस ते पस्तीस कोटी रुपये आकारणाऱ्या या अभिनेत्याने त्याच्या कारकिर्दीत एक सिनेमा मात्र फ्री केलाय. तो सिनेमा म्हणजे हैदर. दोन हजार चौदा मध्ये प्रदर्शित झालेला हैदर हा सिनेमा काश्मीरमध्ये आपल्या कुटुंबासोबत वास्तव्य करणाऱ्या एका तरुणाच्या भूमिकेभोवती फिरतो. त्याच्या वडिलांना बेपत्ता केले जाते. या प्रकरणामागे कोण आहे याचा तो शोध घेतो, असे काहीसे याचे कथानक. या सिनेमात मध्यवर्ती भूमिकेत shahid kapoor झळकला आहे. सिनेमाला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळाला होता. पण याच सिनेमासाठी शाहिद कपूरला एक रुपयाही मानधन मिळालं नव्हतं. त्यावेळी मानधनाच्या मुद्द्यावरून त्याने निर्मात्यांना सुनावलंही होतं. त्यांना माझं मानधन परवडणार नाही असंही त्याने म्हटलं होतं.